नमस्कार, काय वाटतंय कुठे आहे मी? तर मी आहे डोंबिवली पश्चिम गणेशनगर. हे जे तुम्हाला दिसतंय पाठीमागे ही खाडी आहे. हे अशा प्रकारे अत्याधुनिकीकरण केलेलं आहे. नवीन गणेश घाट तयार होतो, गणेशनगर डोंबिवली पश्चिम. आणि समोरचे जे काही दृश्य दिसतंय ना ते अतिशय विलोभनीय. प्रत्यक्ष येऊन बघण्यातच खरी मजा असते हो. अतिशय छान बनवलेलं आहे मित्रांनो. काही ठिकाणी अजून काम चालू आहे. जेव्हा पूर्ण होईल तेव्हा खूप वेगळीच मजा असणार आहे बघायची. माझ्याकडे आता ड्रोन कॅमेरा नाही आहे, नाही तर मी तुम्हाला वर ड्रोन दृश्यसुद्धा दाखवलं असतं. परंतु ड्रोनमधून बघणं आणि प्रत्यक्ष येऊन बघणं खूप फरक आहे मित्रांनो. त्यामुळे मी नक्की आग्रह करेन की प्रत्यक्ष या या ठिकाणाला भेट नक्की द्या. माझ्या मागे जे बघताय ते आपण त्या वारली पेंटिंग्स आहेत. संपूर्ण भिंत जी आहे त्याच्यावर पूर्ण ही भिंतीवर वारली पेंटिंग्स केलेले आहेत. खूप छान कलाकृती सादर केलेली आहे इथे. छोटी छोटी झाडंसुद्धा लावलेली आहेत शोभेची.
छोटासा व्हिडिओ आहे गणेश नगर गणेश घाटचा. आवडला तर नक्की लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्की या ठिकाणाला भेट द्या. डोंबिवली पश्चिम, गणेश नगर, गणेश घाट. खूप छान पद्धतीने बनवलं आहे. काम अजून थोडंसं प्रगतीपथावर आहे, पण लवकरच पूर्ण होईल अशी आशा आहे. पुन्हा भेटूया. धन्यवाद.